काय करताय?
बसले मोबाईल बघत.
मला तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची होती.
अरे वा, बस. काय?
आता तुम्हाला माझी जास्त काळजी घ्यावी लागेल. मी काय करते, मी व्यायाम करते का नाही ते सगळं बघावं लागेल.
का बरं, काय झालं? अरे वा, लय भारी झालं या. माझ्या मनातलं मी किती दिवसापासून याची वाट पाहत होतो की माझ्या पण हॅपीनेस म्हणजे काहीतरी म- अशा मुमेंट येतील जिथं मी खुश होईल, आपल्या घरात तिसरं कोणतरी येईल.
हम्म.
हे
आता आपल्याला फ्युचरचा विचार करायला पाहिजे. बाळाला कुठं घालायचं?
काय वाटतं तुला, मुलगा होईल का मुलगी होईल?
मला असं काय नाही, काही झालं तरी चालेल.
मग नाव माझ्या मनात ठेवायचा,
नाही, आपल्या दोघांचं नाव हाफ हाफ करून ठेवायचं. आज हा आजकालचं ट्रेंड येते.
मिक्स करायचं नाव, ट्रेंडनुसार चालायचंय.
ठीक आहे, चालेल. चालतंय मग आता ही खुशखबरी मी आईला आणि बाबांना देऊ.
त्यासाठी आपल्याला थोडे पैसे कमवावे लागतील, त्याला चांगलं शिकवावं लागेल. आपल्याला लय दोन चार पोरं होऊस तर एकच असावं, त्याला सगळं फ्युचरमध्ये सगळं व्यवस्थित असावं.
हा मग मी तेच म्हणतात ना, आता पुढं आपल्याला चौकशा कराव्या लागतील, कोणती शाळा कशी आहे आता.
चांगला डॉक्टर पाहावा लागेल, तिथं ट्रीटमेंट आजकाल सिझरचं प्रमाण भरपूर आहे.
हम्म.
डॉक्टर व्यवस्थित असेल तर त्रास नाही होणार भरपूर. डॉक्टर काय सांगते तसे ट्रीटमेंट घेऊ आपण.
बरं, आता मी ही खुशखबरी आहे ना आई बाबांना देऊन येते.
खुशखबरी देण्या अगोदर आहे ना आपण आता डॉक्टरकडे जाऊ.
बरं
त्यांना त्यांना चांगला डॉक्टर बघू. मी मित्रांना वगैरे सल्ला विचारतो, चांगला डॉक्टर पाहू.
ठीक आहे, चालतंय.
हां, तो
हा तुम्ही फोन करा, मी तोपर्यंत बाहेर जाणार.
कधी असं ॲसिडिटी वगैरे होती तुम्हाला?
नाही.
बरं, बाकी तर व्यवस्थित आहे. बघू एकदा. थोडीशी काळजी घ्यायची, बाकी काही नाही. तुम्ही शेजारच्या कॅबिनला तिथे नंदिता आहे, तुम्ही वेट चेक करून घ्या.
ठीक.
ठीक आहे, बाकी सगळं काही व्यवस्थित आहे, काळजी करण्यासारखं काही नाही. फक्त आता कसं आहे, अशा परिस्थितीमध्ये महिलांना नवऱ्याची गरज असते, तर तुम्ही पण त्यांची काळजी घ्या.
चालेल.
हां, उरलेले जे आता सहा महिने आहेत.
सहा महिने
हो, अहो आता तीन महिन्याची प्रेग्नंट आहे म्हणल्यावर राहिले किती?
म्हणजे किती महिन्याची प्रेग्नेंट आहे?
सहा महिने. हां, तर हे सहा महिने व्यवस्थित काळजी घ्यायची त्यांची. काय ठीक आहे, हं. या.
ठीक आहे, सोनोग्राफी दाखवलं तुम्हाला, रिपोर्ट आणून दाखवून केल्यानंतर परत.
हो ठीक आहे, आणि प्रत्येक महिन्याला या चेकअपला.
Okay okay sir.
ठीक.
अगं हळू हळू हळू, सावकाश, खाली नको वाकू. ये.
कशी आहे तू वहिनी? कशी आहे तात्या?
मी बरी आहे, तू कशी आहे?
मी मस्त. बसा की बसा.
आता कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटतं.
छान वाटतंय ना?
हो.
हे फळं दिल्यात आईने तुझ्यासाठी.
हो.
तात्या, आई कशी आहे?
बरी आहे ती बी.
आई नाही आली?
अगं एका गाडीवर दोघं चालू आम्ही.
हा, आम्हाला ही खबर कळली असं झालं कधी जाऊन तुला भेटतोय.
बरं बरं ठीक आहे. आईला ना पुढच्या वेळेस.
चालते.
आता तूच यायचंय बाळातपणाला तिकडे.
हा, मी येईल ना थोड्या दिवसांनी, ह्यांना बोलते आणि येते.
हो
पाहुणं कुठे गेलेत?
ते बाहेर गेलेत जरा कामासाठी.
असं आहे का?
हा
तुझ्यापाशी कोण असते मग? एकटीच असते का तू?
हा, आता सध्या आता येणार आहे ना तुमच्याकडं.
<laughs> चालतंय.
हो, आपण बोलूया त्यांना की लवकरच हिला घेऊन जाऊया म्हणून.
हा हा
ठीक आहे,
पहिलीच वेळ आहे तर कसं लगेच लवकर नेलेलं बरं. आणि इथंही कोण कामाला नाहीये.
मी चहा ठेवते हा तुम्हाला पटकन.
राहू दे ग बस, एवढ्या दिवसांनी आम्ही आलोय आणि ही खबर ऐकल्या.
डॉक्टरकडे गेलतो.
हा.
बसा की.
तात्या काय बोलायचंय तुम्हाला? तुम्ही काय गोष्टी लपवता जसं तिने लपवल्या काही.
बोल. काय ग, काय लपवलं पाहुण्यापासून? हा
मी नाही काय लपवलेलं.
रिपोर्ट तुम्हाला नाही बघायचं, पण तू माग तू निघून आल्यानंतर मी विचारलं डॉक्टरला, काय आहे भानगड?
काय
हं?
कसली?
तू तीन महिने प्रेग्नंट, लग्न झालेलं आत्ताशी आपल्याला दीड महिना झालाय.
अहो मला पण ह्याच महिन्यात कळलं.
तात्या तुम्हाला असं वाटतं का तुम्ही फसवीत नाही एखाद्याला? हा, जर तुमच्या पोरीचं आधीच कुठंतरी कांड होतं तर मग कशाला साठी माझ्यासाठी लग्न केलंय?
अहो पण ते रिपोर्ट तुम्ही नक्की पाहिलाय का? डॉक्टर भरवशाचा आहे का?
तुम्हाला डॉक्टरच्या बोलण्यावर भरोसा नाही, तुमच्या पोरीवर भरोसा आहे. कधीतरी विचारा तिला, तुम्हाला माहित नसल्यासारखं काय दाखवता तुम्ही? सगळ्या गोष्टी माहित असत्या ना तुम्हाला.
अहो आज
तिचं कुणावर प्रेम होतं, प्रेम होतं तर मग कुठपर्यंत होतं, मग त्याच्यासोबत लग्न लावायचं ना, मी कशाला पाहिजे होतो?
असं कसं बोलताय तुम्ही? पोरी विश्वास आहे माझा.
पोरी विश्वास आहे ना? आत्ताच्या आत्ता सगळेच चला माझ्या डॉक्टरला, तुम्हाला कळलं लगेच तिथले तिथं. येडे नाही ती डॉक्टर रिपोर्ट बनवायला. असं जर असतं तर डॉक्टरचे लगेच दवाखाने बंद पडले असते. लाज वाटते का तुम्हाला? हा, असे संस्कार केलेत का? असे तुमच्या घरी सुना आल्या का? हा, तुम्ही चार माणसात राहता, लग्नाच्या हजार माणसात लावून दिले माझं तुम्ही.
अहो पण असं कसं होईल पाहुणे?
असं कसं काय? तिला विचारा, मला काय विचारता?
काय म्हणतात पाहुणे, त्यांना काय ते खरं सांग.
मान खाली घालते याच्यावरून समजाय पाहिजे.
तात्या, माझा अफेअर होतं.
तात्यांना काय सांगते? तात्यांना सगळं माहिती. तात्या फक्त सोंग करताय तुम्ही. तात्यांना दाखवती, तात्या तुला सांगणार. हा,
अहो पण माझं ब्रेकअप झालं म्हणून तर तुमच्याशी लग्न केलं.
ब्रेकअप झालं मग त्याचं पोरग काय काय पोटात राहिलं? हा, ती सांभाळायचं काय? मी दीड महिने लग्न झालं, आत्ता झालं आणि तीन महिन्याचं पोरग मी सांभाळायचं म्हणजे याचं कारण किती वर्षापासून काय तात्या काय करायचं? त्याच्याबरोबरच करायचं ना लग्न तुम्ही.
अहो आता परिस्थिती तशीच होती.
म्हणा जाकली मुठ सव्वा लाखाची, खपलं तर खपलं, खपवायला आणि तिनंच सापडला. हा, ह्या आता तुम्हाला माहित होती काय असं माहित होतं की तुम्हाला बोलायचं संबंधच नाही. बापाने फसवलंय मला. आता फसवणूकच कुणाला गुन्हा दाखवू? हा, घेऊ कोर्टात तुम्हाला.
अहो, पोरीकडनं चूक झाली तेव्हा.
चूक पोरीकडनं नाही झाली, तुमच्याकडनं झाली. डॉक्टर या हो. सांगा यांना तुमच्या भाषेत किती महिन्यात प्रेग्नेंट आहे? सहा महिने तुम्ही म्हणले ना, सहा महिने काळजी घ्यावा लागेल.
हे बघा, हे जे सांगतायत ते सगळं खरं आहे.
आता कळलं, विश्वास बसला? आता काय करायचं बोला, याला तोडगा काय करायचा? माना खाला घालू नका, झापू नका, इथंच मी नाही तर इथंच काही करीन. घरी तुम्ही माझ्या आलेले आहेत,
हे बघा, झाली ती गोष्ट.
इथंच माणसं बोलीन, तुम्हाला चार चौकात बसून द्यायचं नाही मी. इथंच मिटवायचं काय असेल ती.
नाही, ऐका, त्या प्रेग्नंट आहेत, त्यांना शांततेत घ्या, त्यांना त्याचा त्रास.
कोण प्रेग्नेंट आहे? मी काय करू त्याला? मी शांततेत बोलतो डॉक्टर, तुम्ही आता तुमचं काम झालेलं आहे, तुम्ही थांबा थांबा. इथं आमच्या घरी काय चालेल तुम्हाला मिळलं पण नाही, तुम्हाला कळायला पाहिजे ही गोष्ट. काय करायचं बोला आता. तू बोल, तू बोल. लग्न केलं ना तुम्ही बरं, असं गोड गोड बोलून दुसऱ्यावरही करायचं का?
तुम्हाला हे बाळ नको?
म्हणजे काय असेल ते स्पष्ट बोल. हा नाही, मला नाही पाहिजे बाळ, मी दुसऱ्याचं सांभाळू शकत नाही.
तुम्हाला हे बाळ नको आहे का? आपण ॲबॉर्शन करू.
हा बघा आता त्या हिची सगळी तयारी. माझं तर म्हणणं, मी एक काम करा, मी नवरा नकोय, तुम्ही एक काम करा, कोर्टात चला, मी तुम्हाला सोड चिठ्ठी देतो, ज्याच्याबरोबर प्रेम होतं त्याला तरी सांभाळू द्या.
अहो, असं कसं करायचं?
एक शिस्तीत मी काय कुठं काय कांगारावळ करीत नाही, माझ्या घरचे तुमच्या घरी घेऊन येतो रीतशीर, तुम्हाला पटन असंच आहे. जे तुम्ही मला फक्त आधी सांगितलं असतं ना, एक वेळ मी विचार केला असता, माझी मनस्थिती नाही आता ती ऐकून घ्यायची कसलीच.
चालते पोरी, आवर तुझं.
आवर हाय असंच निघायची पिशवी पिशवी काय आणलंय ते. जावा तुम्ही, जास्त जास्त डोक्याला लोड देऊ नका माझ्या. तुम्ही ना, तुम्ही फक्त मला एक सांगाय पाहिजे होती, असं फसवताय तुम्ही सरळ सरळ. आणि पुरीला एवढं विश्वासात घ्यायचं होतं ना, तर मग जावायला बी तेवढंच विश्वासात घ्यायचं ज्याच्याबरोबर लग्न लावताय तुम्ही.
चला तात्या.